रोज हवामान अपडेट पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपला नक्की जॉईन करा, जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला हवामान अंदाज देखील पाहायला मिळेल. काल सांगितल्याप्रमाणे आता आजपासून पावसाला सुरुवात होत आहे. आता राज्यातील काही भागात पुढील काही तासातच चांगलं वातावरण सक्रिय होणार आहे. गरमीची लेवल वाढत गेलेली आहे, तापमानात वाढ पाहायला मिळालेली आहे. आता सध्या स्थितीला त्याचप्रमाणे पावसात देखील वाढ राहील. थेंबांची दा जाडी देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. गरमीची लेवल अधिक असल्यामुळे हे असं आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता सध्या स्थितीला विचार केला तर राज्यातील ज्या भागामध्ये उघडीप दिलेली होती त्या ठिकाणी आता वातावरण चांगलं सक्रिय होणार आहे. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार पावसाला देखील सुरुवात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज एकाच व्हिडिओत पाहायला मिळेल. एकच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुमचा देखील तालुका घेणार आहे, जिल्हा घेणार आहे. सविस्तर अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. आजचा व उद्याचा देखील अंदाज तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे व तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून कळवा, त्याबाबतचे अपडेट सविस्तर नक्कीच दिले जाईल. तर चला पाहूयात आता अंदाज. आता पाहू शकता सध्या स्थितीला आपल्याला दोन्ही समुद्रामध्ये हळूहळू पोषक वातावरण सक्रिय होतानाचा अंदाज पाहायला मिळत आहे. तर कमी दाबाची देखील स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. कमी दाबाच्या प्रभावामुळे देखील आपल्याला चांगला पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला विचार केला तर उन्हाची तीव्रता अधिक आहे. उन्हाची तीव्रता तसेच गरमी देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. तर पावसाचा आजपासून जोर सक्रिय होणार आहे. पुढील काही तासात पाऊस सक्रिय होईल व उद्या आणखीन पावसाचा जोर तीव्र पाहायला मिळेल व दहा तारखेनंतर अजून तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता पाहू शकता ढग आपण जर पाहायला गेलं तर कोणत्या ठिकाणी सक्रिय होत चाललेले आहेत. आभाळ जर पाहायला गेलं तर इकडे वाणी माकुनाच्या भागामध्ये तसेच इकडे यवतमाळ असेल, वाडकी पुण्याच्या या ठिकाणी ढग आता जमू लागलेले आहेत. लवकरच या ठिकाणी पोषक वातावरण तयार होऊन पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. ढगांची निर्मिती होऊन पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तशीच शक्यता इकडे आपल्याला वाशिम पुसदच्या कारंजाच्या भागापर्यंत पाहायला मिळत आहे. तर इकडे छत्रपती संभाजीनगर, तर इकडे अहिल्यादेवीनगर, बीड, जामखेडच्या भागात देखील ही स्थिती आहे. याही ठिकाणी आता लवकरच ढगांची निर्मिती होऊन पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. अशा प्रकारे ढग पाहायला मिळत आहेत. तर इकडे अहमदपूरच्या भागात, परळीच्या भागात देखील ढग आता सक्रिय होतानाचा दिसून येत आहे. ढगांची जशी दाटी वाढेल तसं पाऊस या ठिकाणी सुरू होणार आहे. तर आता मॉडेलनुसार पावसाळी वातावरण पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता आपल्याला पावसाचं वातावरण पुढील एक ते दोन तासात सक्रिय पाहायला मिळणार आहे. औसा तालुक्यामध्ये निलंगा, शिरूर, अंतपाल या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाला पोषक असं ढग जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतील. मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार देखील पावसाची शक्यता आहे. त्यामुळे सतर्क राहा, कारण की विजांचा प्रचंड कर्क कडकडाट आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे धाराशिवचा भाग असेल, धाराशिव तालुका जिल्हा असेल, बार्शी, वैराग याही ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तर इकडे परंडा, करमाळा या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. परंडाच्या भागामध्ये पाहू शकता तीव्र असं पावसाळी वातावरण सक्रिय होईल असं दिसून येत आहे. करमाळाचा काय भाग येतो आहे, परंडा तसेच वैराग, बार्शी, धाराशिव ते निलंगा एक चांगला पावसाचा पट्टा सक्रिय होईल. औसाचा देखील भाग आहे, या ठिकाणी चांगलं वातावरण आपल्याला सक्रिय होतानाच पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे आता उदगीर असेल उदगीर असेल औरदाचा भाग असेल, शिरूर अंतपाल, लातूर, बर्दापूरचा काय भाग असेल, याही ठिकाणी पावसाला चांगली सक्रियता पाहायला मिळणार आहे. तीव्रता पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार पावसाला पोषक हे वातावरण आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे केज तालुका असेल, कळंब तालुका असेल, या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. केज तालुक्यात सर्व ठिकाणी होणार नाहीये, मात्र भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. ही स्थिती आपल्याला केजच्या जवळपास म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे चौसाळ्याच्या भागाकडे देखील पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सध्या स्थितीला वातावरणात हा सर्वात मोठा बदल आजचा पाहायला मिळेल. उद्या यापेक्षा अधिक वातावरण राहणार आहे हे देखील लक्षात घ्या. तसेच इकडे अहमदपूरचा भाग असेल, राहिलेला परळीचा भाग असेल, या पट्ट्यात देखील वातावरण सक्रिय होईल. गंगाखेडचा भाग असेल, कंधारचा मुखेडचा भाग असेल, या पट्ट्यात देखील जोरदार पाऊस आज होणार आहे. मध्यम ते मुसळधार पाऊस आपल्याला गंगाखेडच्या भागात पाहायला मिळेल. गंगाखेड, परळी, अहमदपूर, मुखेड, कंधार या ठिकाणी पुढील काही तासातच अजून ढगांची दाटी या ठिकाणी वाढणार आहे व जेवढे काळे ढग या ठिकाणी जमू लागतील तेवढी व्याप्ती पावसाची पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवा, चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट दिली जाईल. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला तुम्हाला तुमच्या देखील तालुक्याचा अंदाज पाहायला मिळेल. तसेच इकडे पाहू शकता आता धर्माबादचा भाग असेल, धर्माबाद, निर्मल, भैंसाचा भाग असेल, भोकरपेठ, उमरीचा भाग असेल, नांदेडचा काही भाग असेल, पूर्णाचा काही भाग आहे, परभणी, बसमतचा भाग आहे. या पट्ट्याचा विचार केला तर याही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस राहणार आहे. त्यातली त्यात अधिक पावसाचं वातावरण इकडे पूर्णाच्या भागात पाहायला मिळणार आहे. बसमतचा काय भाग असेल, पेठ उमरीचा काय भाग व भैसांच्या भागात या भागामध्ये थोडीशी तीव्रता पावसाची आपल्याला अधिक प्रमाणात पाहायला मिळेल. तर मध्यम स्वरूपाचा पाऊस निर्मळा, धर्माबाद धर्मादाबाद, भोकर, नांदेड, परभणीचा भाग असेल या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तसेच आता पुढील तालुके पाहूया. तिकडे सर्वात मोठा बदल आपल्याला पाहायला मिळत आहे. उमरखेड, उमरखेडचा भाग असेल, किनवट, हिमायतनगरचा भाग असेल, या पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय होणार आहे. म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये चांगलं पावसाळी वातावरण आपल्याला सक्रिय पाहायला मिळणार आहे. उमरखेड, हिमायतनगर, भोकरच्या भागामध्ये पावसाची तीव्रता देखील अधिक राहण्याचा अंदाज आहे. तसेच भैंसाचा निर्मलचा भाग असेल या ठिकाणी, तसेच किनवट, किनवटचा विचार केला तर किनवट, इचोडाचा भाग असेल, उंटूरचा भाग असेल, वरुड, आदिलाबाद, कातचा काय भाग असेल, अधिक पावसाचा जोर राहील. त्यातली त्यात किनवटचा भाग व आदिलाबादच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो इकडे भद्रावती, चंद्रपूरचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला चांगला पाऊस पांढरकवाड्याच्या भागात देखील पाहायला मिळणार आहे. चंद्रपूरच्या भागापर्यंत देखील आज स्थानिक वातावरणाचा प्रभाव पाहायला मिळू शकतो. रुई, चंद्रपूरचा भाग असेल, भद्रावती, यवतमाळ, वाडकी, पुणेचा भाग असेल या पट्ट्यात देखील वातावरण सक्रिय होईल. मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच इकडे हिंगणघाटचा भाग असेल, चिमोरा असेल, चिमूरच्या भागात देखील चांगली वातावरण सक्रिय होईल, चांगलं पावसाळी वातावरण राहील. देसाईगंज, अमोरनोरीचा भाग असेल या ठिकाणी देखील पावसाला पोषक वातावरण आपल्याला पुन्हा एकदा सक्रिय पाहायला मिळणार आहे. तर इकडे गडचिरोली गडचिरोली पूर्ण पूर्ण जिल्हा, गडचिरोली जिल्ह्यातील सर्वच तालुके आहेत या ठिकाणी पावसाळी वातावरण राहणार आहे. देसाईगंज, उमरेड, भंडारा, नागपूर, घोटीचा भाग असेल या ठिकाणी कोंडलीचा भाग असेल या पट्ट्यात देखील वातावरण आपल्याला सक्रिय पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस राहील. तसेच इकडे अकलूज, करमाळ्याच्या भागात पाऊस राहणार आहे. तर अधिक पाऊस असाच आपल्याला इकडे पुणे जिल्हा असेल, गोरेगाव असेल, साताऱ्याचा भाग असेल, तसेच वडूजचा भाग असेल, वाईचा भाग असेल, खेडचा भाग असेल, दापोली, चिपळूणचा भाग असेल, मकरंदचा भाग असेल, पाटणचा भाग असेल, साखरपाचा भाग असेल या पट्ट्यात देखील कोंडोली, इस्लामपूर, तासेगाव, सांगली, कोल्हापूर, कुर्डुवाडीचा भाग या भागामध्ये देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाला वातावरण पुढील काही तासातच सक्रिय होतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. आणखीन तीव्रता पावसाची वाढत जाणार आहे, काळजी नसावी. बऱ्याच भागात आज धोधो पावसाची बॅटिंग राहणार आहे. इकडे अकलूज, करमाळा, बार्शीच्या भागात दौंड, बारामती, जेजुरी, खेडचा बहुतांशी भाग, अहिल्यादेवीनगर, पैठणपर्यंत आगेकूच आहे. मात्र श्रीरामपूरच्या भागापर्यंत थोडीशी कमतरता आपल्याला पाहायला मिळेल. आता इतरत्र राहिलेले जिल्हे इकडे असेल, जालना असेल, लोणार, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, जुन्नर, इगतपुरी, वाडा, नाशिक या ठिकाणी विचार केला, तसेच सिल्लोडचा काही चिखलीचा भाग असेल, वाशिम उत्तरेकडील कारंजाचा उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणचा विचार केला तर स्थानिक वातावरण तुरळक ठिकाणी तयार झालंच तर पावसाची शक्यता आहे, अन्यथा आपल्याला उघडीप देखील पाहायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. तसेच अमरावती, पुसदच्या भागात पाऊस राहणार आहे. आर्वीच्या भागात देखील पावसाला पोषक असं वातावरण सक्रिय होणार आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे राहील. दिनांक उद्याच्या नऊ तारखेचा विचार केला तर दिनांक नऊ तारखेला आपल्याला पावसाची तीव्रता मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. बीड जिल्ह्यात पाऊस राहणार आहे. अहिल्यादेवीनगर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेडच्या भागात देखील पाऊस सक्रिय होईल. नाशिक जिल्ह्यात अधिक जोर राहणार आहे. मालेगाव, जळगाव, नंदुरबार, खंडवा, अकोला, अमरावतीचा भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. लोणार, पुसद, अमरावतीच्या भागात देखील मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस राहू शकतो. तसेच तालुक्याने हे विचार केला तिकडे वाशिम, हिंगोली, बुलढाणाचा भाग असेल, मनमाड असेल, हिंगोली असेल, करमनोळी असेल, चाळीसगाव असेल, मालेगाव असेल, धुळे, नंदुरबार, साक्रीचा भाग असेल, अहवा, पारोळा, जळगाव असेल, श्रीरामपूर, नांदेडचा भाग असेल या पट्ट्यात देखील वातावरण आपल्याला चांगलं सक्रिय पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी तीव्रता देखील आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळू शकते अशी शक्यता उद्याच्याला दिसून येत आहे. त्यामुळे उद्याच्याला शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. सोयाबीन, कापूस काही वेचणी असेल, काढणी असेल तर तात्काळ उरकून घ्यावी, कारण की हा पाऊस विजांच्या कडकडाटासह जिथे पडेल तिथे खूप जोरदार देखील पडू शकतो. त्यामुळे सतर्क राहा, कारण की तुम्हाला आता जरी वाटत असेल कडक ऊन आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो असं तुम्ही जे आहे ते जरी वाटत असलं तरी काळजी घ्या, कारण की विजांच्या कडकडाटासह हा पाऊस येणार आहे म्हणजे येणार आहे व धो धो काही ठिकाणी बरसणार आहे, हे देखील अंदाज तुम्ही लक्षात घेणे गरजेचे राहील. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा, जिल्हा देखील कळवा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.